तर एकदम खमंग असा सुवास सुटलेला आहे आणि हे आपले मटारचे pattice जे आहेत एकदम क्रिस्पी. त्यांनी मला सुद्धा बोलवलेलं आहे या कार्यक्रमासाठी आणि जे काही पारितोषिक वितरण करायचं आहे त्यासाठी आम्ही तिथे मंचावर उभे राहणार आहोत. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आहे रविवार, सगळ्यांचा आवडता दिवस, सुट्टीचा दिवस, मजेचा दिवस आणि मला सुद्धा हा दिवस खूप आवडतो बरं का. का सांगा, कारण जी एक्स्ट्राची राहिलेली वीकमधली कामं असतात ना ती ह्या दिवशी पटकन पूर्ण करता येतात. हां, काही शनिवारी करते मी, पण काही रविवारी पण होतात बरं का, कारण डब्याची घाई नसते सकाळची. आणि याच दिवशी आपल्याला एक स्पेशल नाश्तासुद्धा करता येतो. तर आज मी करणार आहे मटारचे pattice. एकदम सोपी receipe आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही, त्यामुळे झटपट होतात आणि झटपट मुलांना भूक लागलेली असते तेव्हा खाण्यासाठी हे खूप छान वाटतात. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तर याची पूर्वतयारी मी थोडीशी करून घेतलेली होती. तर इथे हे जे मटार आहेत ते जवळजवळ दोनशे ग्रॅम मटार मी घेतलेले आहेत, एकदम फ्रेश असे मटार आहेत. इथे एक मी मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजमध्ये आणि इथे आल्याचे काप घेतलेले आहेत, इथे लसणाचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. ही पुदिन्याची पानं असतात ना ती खूप चांगली आहेत आपल्याला पचनासाठी, म्हणून ती घेतलेली आहे. मी एक दोन चार मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर या टोमॅटोची मी गोड चटणी करणार आहे, ती सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवेन. बाजरीचं आणि तांदळाचं मिक्स पीठ घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी. तर थंडीमध्ये बाजरी खूप चांगली असते शरीरासाठी खाण्यासाठी, त्यामुळे ही मी घेतलेली आहे. पटकन मी आता हे मटार जे आहेत ते वाटून घेते आहे. एकदम बसणार नाहीत या मिक्सरच्या भांड्यात, मी अर्धे अर्धे करून वाटून घेते आहे. तुम्हाला सर्वांना एक छान आनंदाची बातमी सांगायची आहे. अंबरनाथ शहरामध्ये होणार आहे अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल. त्याच्यामध्ये एकदम वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. सुंदर सोहळा रंगणार आहे आणि तो आहे उद्या संध्याकाळी सहा वाजता. आमच्या इथल्या सौ गुलाब जाधव मॅडम आहेत, त्यांनी मला सुद्धा बोलवलेलं आहे या कार्यक्रमासाठी आणि जे काही पारितोषिक वितरण करायचं आहे त्यासाठी आम्ही तिथे मंचावर उभे राहणार आहोत. तर खरंच मी तर खूप एक्सायटेड आहे या कार्यक्रमासाठी आणि खूप मजासुद्धा येणार आहे आणि मुलांना घेऊन मी जाणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना घेऊन अशा कार्यक्रमाचा आनंद मनसोक्त लुटा. आणि आता तर क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू असतील, त्यामुळे मुलांची एक्साइटमेंट खूपच असते. तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझं एक हजार सबस्क्रायबरचं जे टार्गेट आहे ते मला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे आणि मी चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकटसुद्धा आहे.
थोडेसे हे जाडसरच आहेत बघा. याच्यामध्ये मी आता एक चार मिरच्या मोडून घातलेल्या आहेत आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत आणि इथे थोडंसं पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर ही मी घेते आहे. लसणाचे काप केलेले होते ते घेतलेले आहेत आणि इथे आल्याचे काप जे केलेले होते ते घेतलेले आहेत. त्यानंतर या मोठ्या बाउलमध्ये हे जे बारीक केलेलं मिश्रण आहे मिक्सरमधलं ते मी घालते आहे. तर आता इथे सगळं बारीक झालेलं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात आधी मी घालते तीळ. थंडीच्या दिवसात तीळ हे खरंच खूप चांगले आहेत आपल्या आरोग्यासाठी. बडीशोप घेते आहे, तर बडीशोप मोठा एक चमचा भरून घालते मी. मी थोडासा हातावर क्रश करून घेणार आहे. त्यानंतर आणखीन चवीसाठी थोडेसे धणे घेते मी इथे, एकदम थोडेसेच आहेत धणे. थोडासा आपला गरम मसाला जो आहे तो चमचाभर घालते. त्यानंतर एक मोठा चिरलेला जो कांदा आहे तो यामध्ये घालते. तर हे जे मीठ आहे ते सेंधव मीठ आणि आपलं साधं मीठ ते मिक्स करून मी ठेवलेलं होतं. तर साधारणपणे दोन चमचे आणि वर थोडं, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मीठ घेऊ शकता, किती कमी जास्त लागतं. बाजरी आणि तांदळाचं जे मिक्स पीठ आहे ते यात घालणार आहे. तर साधारण आपल्याला बाइंडिंग किती लागतं त्याप्रमाणे हे पीठ घ्यायचे. ते पटकन मी पहिल्यांदा चमच्याने मिक्स करते आहे. आता बघा साधारणपणे असं पीठ मी मळून घेतले आणि इथे एक चांगला असा गोळा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे रवा घेतलेला आहे. तर रव्यामध्ये मी हे असं व्यवस्थित सगळीकडे रवा लावून घेणार आहे. हा मोठा रवा आहे, त्यामुळे कसं एक चांगलं क्रिस्पीनेस येतो ना याला. हा जो बिडाचा तवा आहे त्याला मी थोडंसं तेल आधी लावूनच ठेवते. तसेच इथे पटापट मी गोळे करून घेते. पहिल्यांदा असे लाडवासारखे घ्यायचे करून आणि मग त्यानंतर असा थोडासा चपटा आकार द्यायचा. तुम्हाला हवे असतील तर हे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण आमच्याकडे आता सगळ्यांना बऱ्यापैकी खोकला आहे म्हणून मग मी डीप फ्राय नाही करत आहे. बघा सर्व pattice माझे करून झालेले आहेत. वरून थोडंसं तेल सोडते.
गोड तिखट चटणीची तयारी करून घेते. आता इथे सर्वात पहिल्यांदा गोड चटणीसाठी मी इथे टोमॅटो घेतलेले आहे. जवळजवळ चार चमचे साखर घेते आहे. तर आता इथे मी बघते हे झालंय का एक साईड, तर चेक करू. एक साईड झालेली आहे. अशीच आपल्याला ही जी दुसरी बाजू आहे ना ती पण चांगली क्रिस्पी करून घ्यायची आहे. जवळजवळ सात ते आठ मिनटं लागले हे व्यवस्थित क्रिस्पी व्हायला, कारण कारण जो गॅस आहे तो मी एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे. जर जास्त फास्ट केला गॅस ना तर हे करपून जाणार आणि आतमधून शिजणार नाही. तर आता दुसरीकडे ना इकडे पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप घेते, साजूक तूप, जेणेकरून आहे ना टोमॅटो आहेत ना त्याला खाली लागू नयेत म्हणून. टोमॅटो आणि साखरेची जी प्युरी केलेली होती ना ती मी आता यात घालते. आता हे शिजतं आहे चांगलं, तोपर्यंत मी हिरवी चटणी करून घेते. हिरव्या चटणीसाठी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते थोडीशी चिंच, त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची जी पानं होती आणि थोडासा कढीपत्ता तो सर्व यामध्ये घेतलेला आहे आणि दोन मिरचीचे काप, फक्त एवढंच घेऊन थोडंसं पाणी नंतर ॲड करून थोडंसं मीठ घालते यामध्ये चवीपुरतं. तर एकदम खमंग असा सुवास सुटलेला आहे आणि हे आपले मटारचे pattice जे आहेत एकदम क्रिस्पी आणि टेस्टी झालेले आहेत नक्कीच असं वाटतंय. टेस्ट केल्यानंतरच कळेल ऑफकोर्स. तर आता मी सर्व काढून घेते आहे. कशी वाटली माझी मटार pattice ची receipe मला नक्की कमेंट करून सांगा. चला पटकन टेस्ट करा. काय टेस्ट करा रेवा, टेस्ट कर. हा कसे हम्म छान छान तिखट मीठ
अप्रतिम आहे, एकदम मस्त.
हम्म आवडलं.
हम्म.
मी पण टेस्ट करून बघते. हम्म एकदम भन्नाट मस्त टेस्ट आहे.
मस्त.
या थंडीमध्ये नक्की तुम्ही करून बघा. हम्म
मम्मी एकदम क्रिस्पी, हराभरा कबाब सारखं झालं.
हम्म हराभरा कबाब सारखे ते पण करूया हा कधीतरी.
हम्म.
हम्म पुदिन्याबरोबर एकदम मस्त टेस्ट लागते ना.
हम्म.
रेवाला गोड चटणी आवडते ना. हम्म. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.